आम्रखंड किंवा shrikhand डावेनी सहज वाढता येईल इतपत तसं सैल असावं. फार घट्ट झालं तर मग खाताना बांध बसतो. तुम्ही पाहू शकता खूपच छान आम्रखंड झालेलं आहे. होममेड चक्का, होममेड आम्रखंड. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर तुम्ही असा आम्रखंड करून पहा. नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहूया आम्रखंड कसं करायचं. आंब्याचा सीझन आहे आणि ताज्या आंब्याचा रस आता आपल्याला मिळतो आहे, तर आज आपण करूया आम्रखंड. आम्रखंड करण्यासाठी प्रथम आपण घरगुती चक्का कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी मी इथे 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध फुल क्रीम आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, पण ते दूध फुल क्रीम असायला हवं, म्हणजे चक्का चांगला उतरतो. तर आता प्रथम हे दूध आपण तापवून घेऊया. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये हे दूध ओतून घेते. दूध पातेल्यात ओतून घेतलेलं आहे. आता गॅसवर तापत ठेवूया. दूध तापलेलं आहे, वर यायला लागलेलं आहे दूध. आता गॅस बंद करूया. दूध विरडण्यासाठी आपल्याला ते कोमट करून घ्यायचं आहे आणि या दुधावरची आपल्याला साय काढायची नाहीये, म्हणजे आपला मस्तपैकी मलईदार असा चक्का तयार होईल. तर ही साय जी आहे ती दुधावर नेहमी जाड त्याचा थर येतो, तर तसा तो येऊ नये, ती साय दुधात मिक्स व्हावी म्हणून दूध कोमट करताना मध्ये मध्ये थोडंसं चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे ती साय दुधामध्ये चांगली मिक्स होते. तर आता दूध कोमट करून घेऊया आणि नंतर ह्या दुधाला विरजण लावूया. दूध कोमट झालेलं आहे. पातेल्याला अगदी आपण सहज हात लावू शकतोय किंवा बोट बुडवलं तरी अगदी ते सहज बुडवता येईल, असं हे दूध कोमट झालेलं आहे. आता दूध थोडंसं बाजूला ठेवते. इथे एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये ह्यातलंच एक डाव दूध घेते. हे होममेड दही आहे, तुम्ही डेअरीचं आणलं तरी चालेल, फक्त कंपनीचं जे दही असतं त्याचं विरजण चांगलं लागत नाही, त्यामुळे तुम्ही डेअरीचं सुटं जे दही मिळतं ते चालेल किंवा मग घरी विरजलेलं चालेल. यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे दही घेतलेले आहे आणि हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
थोडंसं हे रवीनी घुसळून घेते, म्हणजे ते दही चांगलं मिक्स होईल. अशा प्रकारे विरजण लावलं तर दही छान घट्ट होतं आणि विरजण सर्व दुधाला व्यवस्थित लागतं. आता दही विरजण्यासाठी मी चिनी मातीच्या बरण्या घेतल्या आहेत. उन्हाळा सुरू आहे, दही जरा आंबट होतं किंवा दह्याला पाणी सुटतं, पण ह्या बरण्यांमध्ये थोडासा थंडावा असतो, त्यामुळे दही छान विरजलं जातं. आपली ही पारंपरिक पद्धत आहे. दही आणि ताकासाठी आपण ह्या चिनी मातीच्या बरण्या वापरतो. आता यामध्ये साधारण मी 3 भाग करते. आपण वाटीमध्ये जे दही घुसळून घेतलेलं आहे त्यातले 2 भाग मी ह्या बरणीमध्ये ओतते आहे आणि एक भाग या छोट्या बरणीत. आता विरजण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, पण अजून दूध थोडंसं कोमट आहे. दूध कोमट आहे तोपर्यंत त्यावर काहीतरी जाळीचं झाकण ठेवायचं. आता माझ्याकडे ही गाळणी आहेत, ही गाळणी मी ठेवते आहे. एक 10 मिनिटं लागतील दूध थंड व्हायला. थंड दूध झाल्यानंतर त्यावर तुम्ही आपली रेग्युलर झाकणं ठेवलीत तरी चालतील. आता ह्या बरण्यांची झाकणं मी 10 मिनिटांनंतर त्यावर ठेवते. दही होण्यासाठी साधारण 8 ते 10 तास लागतील, त्यानंतर पाहूया. दह्याला विरजण लावून 8 तास झालेले आहेत. आता पाहूया दही विरजलं गेलं आहे का. हे पहा, खूप छान असं दही विरजलं गेलेलं आहे. त्याला कुठेही पाणी सुटलेलं नाहीये आणि अगदी घट्ट असं दही विरजलं गेलंय. डावीनी आपण पाहूया. हे बघा, असं घट्ट असं दही विरजलं गेलेलं आहे. आता या दह्याचा चक्का करायचा आहे आपल्याला. त्यासाठी हे दही एका पंचावर काढून घेते. एक थाळी घेतलेली आहे, त्यामध्ये स्टँड ठेवलाय आणि त्यावर ठेवूया हा एक जाळीचा टोपला. त्यामध्ये घालते आहे हा पंचा. पंचाची विण थोडीशी सैल असते, त्यामुळे पंचामधून दह्यातलं पाणी लवकर निथळतं. अगदी घट्ट विणीचं कापड घेतलं तर मात्र थोडासा वेळ लागतो किंवा त्यातून ते पाणी फार निथळत नाही, म्हणून असा थोडासा पंचासारखं कापड घ्यायचं. आता यामध्ये मी दही काढून घेते. घरचा चक्का अगदी खूप छान होतो. दोन्ही बरण्यातलं दही आता मी ह्या पंचामध्ये काढून घेते. आता मी हे सर्व दही पंचामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याची अशी 4 टोकं धरायची पंचाची आणि त्याला गाठ मारायची किंवा एखाद्या नॉटनी हा पंचा असा बांधून ठेवायचा. मी आता ह्याला गाठ मारते आहे, म्हणजे ह्यातलं पाणी असं निथळायला सुरुवात होते.
सुरुवातीला जरी अशी नुसती गाठ बांधून ठेवली तरीही चालते. मग जसजसं आपल्या दह्यातलं ह्या पाणी निथळून जाईल त्याप्रमाणे आपल्याला ही नॉट सोडून पुन्हा थोडीशी घट्ट बांधायची आहे. आता हे असं एका जागी टांगून ठेवायचं म्हणजे ह्यातलं पाणी असं निथळत राहतं. तिथे मी एक स्टँडला हे मी टांगून ठेवते आहे आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा, किचनमध्ये टॉवेल अडकवायच्या स्टँडला मी हा पंचा आता बांधून ठेवलेला आहे. त्याला एक नॉट पण बांधलेली आहे. जसं जसं हे दह्याचं प्रमाण कमी होईल तशी तशी ही नॉट आपल्याला खाली घ्यायची आहे की जेणेकरून प्रेशरने त्या दह्यातलं पाणी पूर्णपणे निथळून जाईल. इथे मी एक थाळा पण ठेवलेला आहे, त्यामध्ये हे पाणी पडतं आहे. साधारण 5-6 तासांनी पाणी पूर्ण निथळून जाईल आणि चक्का तयार होईल, तेव्हा आपण पाहूया. तर पहा, आता हा चक्का बांधून आपल्याला 5-6 तास झालेले आहेत, तरीही अजून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे. तर आता हा पाण्याचा जो अंश आहे तो काढण्यासाठी आपण वेगळी प्रोसेस करूया. हे काढून घेते. एक थाळी घेतलेली आहे, त्यामध्ये हा बत्ता ठेवते, कारण त्यावर आपल्याला जी चाळणी ठेवायची आहे ती थोडीशी तिरकी राहिली पाहिजे. तुम्ही बत्ताच ठेवा असं नाहीये, त्याऐवजी तुम्ही एखादी डावही ठेवू शकता. त्याच्यावर ही चाळणी थोडीशी तिरकी राहील हे पाहायचं. त्यावर ठेवूया हा बांधलेला चक्का. असं थोडंसं तिरकं ठेवलं म्हणजे यातलं पाणी वाहून जायला मदत होते. जे पाणी आहे त्याला स्लोप मिळतो आणि पूर्ण पाणी निघून जातं. जर का तुम्ही चाळणी सरळ ठेवलीत तर कधी कधी चक्क्यातलं पाणी चक्क्यामध्येच राहतं, ते बाहेर पडत नाही. आता ह्याच्यावर एक मी सहाण ठेवलेली आहे, माझ्याकडे सहाण आहे ती मी ठेवली आहे. सहाण नसेल तर तुम्ही कोणतंही प्लेन सरफेसवालं ताट ह्याच्यावर ठेवू शकता आणि त्यावर ठेवलाय हा खल. या खलाच्या वजनाने आता ह्यातलं सगळं पाणी निथळून जाईल. हे मात्र व्यवस्थित बॅलन्स होईपर्यंत थोडंसं लक्ष द्यावं लागतं की पडत नाहीये ना हे पाहावं लागतं. एकदा त्याचं सेटिंग बरोबर झालं की मग काही प्रश्न नाही. एक तासाभरानंतर पाहूया. एक तासामध्ये त्यातलं पाणी आता पूर्णपणे निथळून जाईल आणि चक्का पूर्ण तयार होईल. तर पाहूया एक तासानंतर. तर पहा मंडळी, आता 1 ते 1.5 तास झालेला आहे. आता हे वजन ह्यावरचं काढूया. आता ह्या मी नॉट सोडवून घेते आणि चक्का कसा झाला आहे ते पाहूया. तर पहा, ह्या प्रोसेसनंतर हे एवढं पाणी चक्क्यातून बाहेर पडलेलं आहे आणि आता चक्का अगदी व्यवस्थित कोरडा झालेला आहे. पाहूया.
हे पहा किती छान असा चक्का झालेला आहे. हा आपला आता होममेड चक्का तयार आहे. हा एका बाउलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने आपल्याला अगदी घरच्या घरी छान असा चक्का करता येतो. तर अशा प्रकारे आपला होममेड मलाई चक्का आता तयार आहे. आपल्याला आम्रखंड करायचा आहे, तर थोडा वेळ हा चक्का बाजूला ठेवूया. इथे मी अर्धा तासापूर्वी 3 हापूसचे आंबे पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहेत. असे पाण्यात आंबे बुडवले की त्यातली थोडीशी उष्णता कमी होते. शक्यतो आम्रखंड करताना हापूसचाच आंबा घ्या, कारण हापूसचा आंबा गोडसर असतो, स्वादिष्ट असतो, चांगली चव असते त्याला आणि त्याचा रसही थोडासा घट्टसर निघतो. तर म्हणून मी हे हापूसचे आंबे घेतलेले आहेत. आता हे आंबे चांगले स्वच्छ धुवून आणि मऊ करून मी याचा रस काढून घेते. आंब्याचा रस आता काढून झालेला आहे. आज आपण 1.5 लिटर दूध चक्का बनवण्यासाठी घेतलेलं होतं आणि त्याचा वजनी 400 ग्रॅम चक्का झालेला आहे. आता ही वाटी भरून घेतली तर ह्याच्यामध्ये 100 ग्रॅम चक्का राहतो. तर अशा 3 वाट्या चक्का आज मी आम्रखंड बनवण्यासाठी घेणार आहे आणि म्हणून मी 3 आंबे घेतलेत. म्हणजे साधारण 100 ग्रॅम चक्क्याला एक आंबा असं याचं प्रमाण आहे. आता हा रस आपल्याला थोडासा आटवून घ्यायचा आहे, त्यासाठी तो मी एका पॅनमध्ये काढून घेते. रस आता आटवत ठेवलेला आहे. 5 ते 7 मिनिटं साधारण हा रस आपण आटवून घेऊया. जेवढा चक्क्याला घट्टपणा आहे तेवढा घट्टपणा येईपर्यंत हा रस आटवायचा, म्हणजे मग ते दोन्ही चांगलं मिळून येईल. रस जर का पातळ राहिला तर आम्रखंड थोडंसं पातळ होतं मग, म्हणून आता हे 5 ते 7 मिनिटं आपण हा रस आटवून घेऊया. इथे मी एकीकडे दुधामध्ये केशर भिजवून ठेवलेलं आहे, म्हणजे ते चांगलं भिजेल. आता 5 ते 7 मिनिटांमध्ये रस चांगला आळलेला आहे, अगदी व्यवस्थित पाहिजे तेवढा घट्ट झालेला आहे. यामध्ये आपण साखर ॲड केली नाहीये, कारण आम्रखंड करताना आपण प्रमाणात साखर घेणारच आहोत. आता गॅस बंद करते आणि हा रस आपण थंड करून घेऊया. आंब्याचा रस आता थंड होतोय तोपर्यंत आपण साखरेचं प्रमाण पाहूया आणि साखर थोडीशी मिक्सरवरती बारीक करून घेऊया. 300 ग्रॅम चक्क्यासाठी मी 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे. मापी बघितलं तरी 2.5 वाट्या साखर आहे. आंब्याची साखर अशी वेगळी धरलेली नाहीये. साखर आता थोडीशी मिक्सरवरती काढूया, म्हणजे ती पटकन विरघळते आणि चाळणीतून गाळताना सोपी जाते. अर्धी अर्धी अशी 2 वेळेला साखर फिरवून घेते. अगदी फार बारीक नाही केली तरी चालेल, पण थोडीशी अर्धवट अशी दळून घेऊया. साखर दळून झाली, आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता एका बाउलमध्ये हा चक्का घेतलेलाच आहे, त्यामध्ये हा आटवलेला आंब्याचा रस आणि पिठी साखर. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता साधारण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुरण यंत्रावरून हे काढून घेऊया, म्हणजे चांगलं मिळून येईल. एक स्टेनलेस स्टीलचं उभट पातेलं घेतलेलं आहे, त्यावर हे पुरण यंत्र ठेवूया. पुरण यंत्राला अशी श्रीखंडाची जाळी येते, ती लावून घेतलेली आहे. तुम्ही हे अगदी बारीक चाळणीवरून पण काढू शकता. पुरणाची जी हल्ली आपण चाळणी आणतो त्या चाळणीत घालून जरी केलं तरी सुद्धा चालेल, पण त्याच्यावर थोडासा वेळ लागतो आणि पुरण यंत्रावर अगदी हे पटापट होऊन जातं. तर पहा, आता आपलं सर्व श्रीखंड गाळून झालेलं आहे. आता या श्रीखंडामध्ये वेलची पावडर घालूया. आंब्याचा स्वाद आहे तर खरा कोणताही फ्लेवर नाही दुसरा घातला तरी चालेल, पण आंब्याबरोबर वेलचीचा स्वाद खूप छान लागतो, म्हणून मी अर्धा पाऊण चमचा वेलचीची पावडर घातलेली आहे. नंतर हे केशर मिश्रित दूध थोडंसं घालते आहे. केशराचा सुगंध आंब्याबरोबर खूप छान येतो. आणि आता हे सर्व व्यवस्थित असं ढवळून घेऊया. अगदी किंचित मिठाचा दाणा घालते आहे. आता हे आम्रखंड अगदी पूर्णपणे असं तयार झालेलं आहे. घरगुती मलईदार आम्रखंड याचा एका बाउलमध्ये काढून घेऊया. आम्रखंड किंवा श्रीखंड डाव्यानी सहज वाढता येईल इतपत तसं सैल असावं. फार घट्ट झालं तर मग खाताना बाण बसतो. तुम्ही पाहू शकता खूपच छान आम्रखंड झालेलं आहे. होममेड चक्का, होममेड आम्रखंड. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर तुम्ही असा आम्रखंड करून पहा. सणासुदीचे दिवस आले की साधारणपणे आम्रखंड, श्रीखंड किंवा पुरणपोळी, बासुंदी अशी आपली पक्वान्न प्रामुख्याने केली जातात. वरून घालूया थोडेसे पिस्त्याचे काप.
आणि अगदी 2 काडी केशराची. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.